हातकणंगले लोकसभा मतदारसंघात शिवसेना उबाठा गटाचे उमेदवार सत्यजीत पाटील यांनी आज शिरोळ तालुक्याचा दौरा केला. यावेळी त्यांनी प्रतिस्पर्धी उमेदवार आपले मित्रच असून प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात चांगला निर्णय होईल असा आशावाद पाटील यांनी बीपीएनशी बोलताना व्यक्त केला.
सध्या माझ्यासमोर हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजीत पाटील आबा या ठिकाणी आहेत. मी त्यांना या ठिकाणी आबा फक्त एकच प्रश्न विचारणार आहे. लोकसभा या हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये इचलकरंजी, हातकणंगले आणि शिरोळ या ठिकाणी या मतदारसंघातले तुमच्यासमोर तीन मातबर उमेदवार आहेत आणि त्या मातबरांच्या समोर तुम्ही जात असताना नेमकं मतदारांचा कौल आता तुम्ही प्रचार या हातकणंगले लोकसभेमध्ये फिरत आहे, तुम्हाला कसा कशा पद्धतीने प्रतिसाद मिळत आहे?
आज आता आपण स्वतः बघताय, आज या शिरोळमध्ये माझी पहिलीच फेरी, या कुरुंदवाडला माझी पहिलीच फेरी. ही लोकांची उपस्थिती, लोकांचा उत्साह, या उमेदवार जाहीर झाल्याच्या पासून लोकांचा होणारा संपर्क हा अभूतपूर्व आहे. मला पूर्णपणे खात्री आहे की या उमेदवारीला लोकांची मान्यता मिळालेली आहे. तर मला पूर्णपणे खात्री आहे की एक अतिशय चांगलं वातावरण या मतदारसंघात आहे. आता विरोधामध्ये आमच्या कोण आहेत, मातबर आहेत, मान्य करतो, माझे दोन्ही सहकारी मित्रच आहेत, त्यांचं माझं काही व्यक्ती कुठलंही वांधा नाही. फक्त एवढाच विषय आहे की आज जनतेची माझ्याकडे अपेक्षा आहे. आज जनतेला वाटते हा उमेदवार आमच्या मनातला आहे आणि त्या लोकांची त्या भूमिकेला ठिकाणी न्याय द्यायसाठी मी खऱ्या अर्थाने ठिकाणी त्याला स्फूर्ती म्हणून मी काम करणार आहे आणि या निवडणुकीमध्ये चांगल्या फरकाने निवडून येईल मी अशी प्रयत्न करणार आहे.
दोन हजार एकोणीसच्या माध्यमात बाबा वंचित आघाडीला चांगली मते मिळाली होती आणि त्या ठिकाणचाच म्हणजे हातकणंगले मतदारसंघातला विधानसभा मतदारसंघातला जे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डी सी पाटील साहेब हे या ठिकाणी आपल्यासमोर उभे आहेत आणि या ठिकाणी वंचित फॅक्टर काही चायवाळा चालेल काय?
आत्ता आपण सांगू शकत नाही, अजून इलेक्शनला अजून एक जवळपास महिना आहे, अजून अर्ज भरायचे. तर वंचित आघाडीचे जे उमेदवार उभे आहेत, योगायोगानं ते आणि दुसरे उमेदवार आमचे माजी खासदार शेट्टी साहेब, आम्ही तिघेही झेडपी सदस्य होतो, एकाच बॅचमध्ये होतो, आम्ही तिघेही जुने मित्रच आहोत, तसं यातला काही विषय येत नाही. पण वंचितची अवस्था मागच्या वेळची वेगळी होती. यावेळी वंचितच्या ठिकाणी आम्ही जरूर मान्य करतो, त्यांचं अस्तित्व चांगलं आहे, त्यांचे विचार चांगले आहेत आणि आम्हाला जरूर खात्री आहे की शेवटच्या टप्प्यामध्ये या ठिकाणी आपला शत्रू कोण आहे हे सगळ्यांना ओळखलेलं आहे. त्यामुळे ही समविचारी सगळे पक्ष या आघाड्या ह्या एकत्र येतील आणि त्या माध्यमातून चांगल्या प्रकारचा आम्हाला पाठिंबा मिळेल.
धन्यवाद बाबा. या ठिकाणी माझ्यासोबत होते महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजीत आबा पाटील. या ठिकाणी थेट त्यांनी बीपीएनशी बातचीत केली. शिरोहून बीपीएनसाठी उमेश माळगे.